Janahit TV news, बातमी प्रत्येकाच्या हिताची.
सांगली जिल्ह्यात पुन्हा एकदा कृष्णा नदीला पूर आल्यानं नागरिकांच्या चिंता वाढल्या आहेत. काही दिवसांपासून जिल्ह्यात पावसाचा जोर वाढलेला होता. वरच्या भागातील धरणांतून मोठ्या प्रमाणात विसर्ग सोडण्यात आल्याने नदीला आलेला पूर आता खालच्या भागात धोक्याची घंटा वाजवत आहे. भिलवडी परिसर हा कृष्णा नदीच्या काठावर वसलेला असल्यामुळे दरवर्षी पावसाळ्यात येणाऱ्या पुराचा मोठा फटका इथल्या नागरिकांना बसतो. यंदाही त्याला अपवाद नाही. आज मिळालेल्या माहितीनुसार कृष्णा नदीच्या पुलावर पाणी आले असून खबरदारीचा उपाय म्हणून हा पूल वाहतुकीसाठी तात्काळ बंद करण्यात आला आहे. भिलवडी येथे पाण्याची पातळी 45 फूट इतकी पोहोचली आहे. जरी पावसाचा जोर काही प्रमाणात कमी झाला असला तरी काल तब्बल 95,000 क्युसेक्सचा विसर्ग झाल्याने नदीत पाण्याचा भरपूर ओघ सुरूच आहे. त्यामुळे पाण्याची पातळी खाली येण्याऐवजी हळूहळू वाढताना दिसत आहे. दरम्यान भिलवडी गावातील स्वागत कमानीपर्यंत नदीचं पाणी पोहोचलेलं आहे. गावातील मारुती मंदिरापर्यंत हे पाणी पोहोचलेलं आहे. ही बाब चिंताजनक आहे, कारण स्वागत कमानीपर्यंत पाणी पोहोचणं म्हणजेच गावाच्या मध्यवर्ती भागाकडे पाण्याचा वेगाने शिरकाव होण्याची शक्यता वाढते. हवामान खात्यानं पुढील काही दिवस मुसळधार पावसाचा इशारा दिलेला आहे. प्रशासनाकडून स्पष्ट करण्यात आले आहे की जर आज आणि उद्या पाऊस झाला नाही तरच पाण्याची पातळी खाली येण्याची शक्यता आहे, अन्यथा पूरस्थिती आणखी गंभीर होऊ शकते. संभाव्य पूरस्थिती लक्षात घेऊन प्रशासनाने सर्व यंत्रणा सतर्क ठेवलेल्या आहेत. नदीकाठच्या गावांमध्ये सतत पाहणी सुरू आहे. जे भाग पाण्याखाली जाण्याची शक्यता आहे तिथे आधीच अलर्ट देण्यात आलेले आहेत. दरम्यान नागरिकांनी कोणत्याही परिस्थितीत नदीकाठच्या धोकादायक भागात न जाण्याचं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलं आहे. विशेषतः पुलाजवळ, नदीकाठच्या शेतांमध्ये व धोक्याच्या झोनमध्ये जाणं टाळावं. लहान मुलं आणि वृद्ध व्यक्तींनी सुरक्षित ठिकाणी राहावं. पाऊस आणि विसर्गाची स्थिती पाहता पुराचा धोका अजून टळलेला नाही. त्यामुळे सर्वांनी सतर्क राहून सुरक्षित राहावं, हाच संदेश प्रशासनाने दिलेला आहे. अशाच ताज्या घडामोडींसाठी जनहित टीव्ही न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.
Janahit TV news, बातमी प्रत्येकाच्या हिताची.